In the three types. First one is a red wine, second one is a white wine, and third one is a rose wine. Okay. Next one is a sparkling wine. In the sparkling wine is a types is a champagne. Okay. And next one is a
नमस्कार, मी उदय कोंडे, श्रीमती चंद्राबाई रामचंद्र कोंडे एज्युकेशनल ट्रस्ट याचा प्रेसिडेंट. ही संस्था आम्ही 2023मध्ये स्थापन केली. यानंतर रोह्यामध्ये रोह्यातल्या मुलांची शैक्षणिक गरज लक्षात घेता आमचा विचार होता संस्थेचा की या रोह्यामध्ये RAIGAD जिल्ह्यामध्ये जो वाढता पर्यटन व्यवसाय आहे त्याला अनुसरून आपण इथे हॉटेल मॅनेजमेंट हा विद्यापीठ चालू करावं, महाविद्यालय चालू करावं. याकरता सुरुवातीलाच आम्ही इथले लोकप्रिय नेते अनिकेतभाई तटकरे यांच्याकडे जाऊन आम्ही या कॉलेजबद्दलची चौकशी केली आणि त्यांना निदर्शन आणून दिलं की मुंबई युनिव्हर्सिटीचं जे कॉलेज आहे त्याला आपल्या रोह्या शहरामध्ये बिंदू पॉईंट नाही आहे. तर त्या बिंदू पॉईंटसाठी त्यांच्याकडनं आम्ही प्रयत्न केले. त्यांनी आम्हाला लेटर लिहून दिलं आणि ते लेटर आम्ही महाविद्यालय आणि Maharashtra गव्हर्नमेंट शिक्षण मंत्रालयामध्ये आम्ही सबमिट केलं आणि काही फॉलोअप न करता त्यांच्या जे तटकरे साहेबांची जी ह्या RAIGAD जिल्ह्यावरती जी कृपा आहे त्याचाच आम्हाला फायदा झाला आणि 2 महिन्यामध्ये Maharashtra गव्हर्नमेंटनी रोहा शहरासाठी हा हॉटेल मॅनेजमेंट हा बिंदू पॉईंट आपल्याला दिला. ते दिल्यानंतर आमच्या संस्थेच्या सर्व स्टाफनी त्याचा पुरेपूर फायदा घेऊन लगेच हॉटेल मॅनेजमेंटचं महाविद्यालय इथे सुरू व्हावं यासाठी मुंबई सिटीमध्ये ॲप्लिकेशन केलं आणि 2 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीमध्ये आपल्याला रोह्यासाठी हे नवीन महाविद्यालय Maharashtra गव्हर्नमेंटने आपल्याला दिलेलं आहे. आणि मला आनंद वाटतो आहे की हे विद्यालय इथे चालू केल्यानंतर इथले विद्यार्थी जे आहेत हे स्पेशल म्हणजे आपण या विद्यार्थ्यांसाठी इथे आपण जो इथला जो रेस्टॉरंट जो आहे तो रेस्टॉरंट इथे हॉटेल लीला नावाने आपण त्याला सपोर्टिंग एक रेस्टॉरंट सुरू केलेलं आहे, जेणेकरून इथले रोह्यातले जे विद्यार्थी आहेत, जनरली कोकणातले मी विद्यार्थी पाहिले त्यांना स्वतःला फीही भरता येत नाही, त्यांच्या पालकांना फी भरता येत नाही आहे. महागड्या शहरामध्ये जाऊन त्यांना तिथे राहण्याची व्यवस्था जी आहे एक एक दोन दोन लाख रुपये खर्च करता येत नाहीत. तर अशा विद्यार्थ्यांसाठी इथे त्यांना ज्यांना कोणाला गरज असेल ते पार्ट टाईम इथे काम करू शकतात आणि आपली कॉलेजची फी आपण स्वतः इथे काम करून ते स्वतः इथे करू शकतात. ह्या अनुसरून इथे हॉटेल लीलाची निर्मिती केलेली आहे. सुंदर वास्तू आहे आणि या कॉलेजचा इथल्या लोकल लोकांना, कोकणातल्या लोकांना सगळ्यांनाच याचा फायदा होईल. आणि मला आशा आहे की हे कॉलेज जे आहे Maharashtra मध्ये एक नावारूपाला येईल आणि RAIGAD जिल्हाच नव्हे Maharashtra आतल्या सगळ्या जिल्ह्यातली मुलं इथे शिक्षण घेतील आणि इथून एक चांगलं स्किल घेऊन देशामध्ये, जगामध्ये कुठेही ते इथे नोकरी करू शकतात.